सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या या नॅशनल हायवेचा पूर्णपणे दुरवस्था ही झालेली आहे. गेली अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. अनेक अपघात या निमित्तानं या सगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी होत आहेत. हळवल असेल, हुमरमळा असेल आणि अनेक वर्ष अनेक नेते, बांधकाम मंत्री असतील, केंद्र सरकारचे मंत्री असतील, इथले सगळे नेते असतील, मंत्री असतील, सातत्यानं हा रस्ता आपण दरवर्षी त्या ठिकाणी पूर्ण करणार अशा प्रकारचं आश्वासन देतात. पण गेली 12 ते 15 वर्ष झाली हा रस्ता अजूनही त्या ठिकाणी पूर्ण झालेला नाही. खरं तर जिल्हावासियांच्या वतीनं, shivsena च्या वतीनं एक फार मोठं आंदोलन ओसरगावच्या टोलच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी जिल्हावासियांनी आणि शिवसेनेने केलेलं होतं. vaibhav naik यांनी त्याचं नेतृत्व केलेलं होतं आणि जवळजवळ अनेक वेळा आंदोलनं झाली, केसेस त्या ठिकाणी झाल्या, पण त्यावेळी दिवसाला 7 ते 7.5 लाख रुपये टॅक्स हा टोल हा त्यावेळी घेण्याचं ठरलेलं होतं आणि टोल वसुलीसाठी ते अधिकारी किंवा कर्मचारी त्या ठिकाणी ती सुरुवात करत होते. असं असताना पुन्हा एकदा जिल्ह्यातले सर्व शिवसैनिक, जिल्ह्यातली जनता, व्यापारी सगळे आम्ही एकत्र आलो आणि मी सांगतो आपल्याला, वर्षाला जवळजवळ 24 ते 25 कोटी रुपये एवढी रक्कम गेली 3 वर्षे म्हणजे जवळजवळ 70 ते 75 कोटी रुपये हे जनतेचे त्या ठिकाणी वाचलेले आहेत. म्हणजे ते आंदोलन जर आम्ही केलं नसतं तर हा सगळा जो नाहक भुर्दंड टोलच्या माध्यमातून जनतेला त्या ठिकाणी भरावा लागला असता. आणि म्हणून अशा प्रकारे अन्याय जो काय या जिल्ह्यातल्या जनतेवर करायचा आहे, रस्ता पूर्ण व्यवस्थित पूर्ण करायचा नाही. अनेक त्या ठिकाणी लोक अपघातामध्ये मृत्युमुखी पडले, अनेकांना त्या ठिकाणी अनेक त्यांचे अवयव निकामी झाले, त्यांना त्याची नुकसान भरपाई मिळाली नाही. आजही त्या ठिकाणी तशाच प्रकारचे अपघात होत आहेत, रस्त्यांची वारंवार दुरवस्था झालेली आहे. आणि म्हणून याच्यावर आवाज उठवण्याच्या करता 13 तारीखला सिंधुदुर्ग शिवसेनेच्या वतीनं चक्का जाम अशा प्रकारचं आंदोलन आम्ही kudal तालुक्यातल्या हुमरमळा या ठिकाणी घेणार आहोत. शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये उपस्थित राहावं, जिल्ह्यातल्या जनतेनं सुद्धा या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन या तुमच्या माध्यमातून सिंधुदुर्गातल्या जनतेला त्या ठिकाणी करतो.